आरोही बनवते आरोग्य. एका लाडूत भरले भरपूर सामर्थ्य. बारीक हातांची जादू. पाहुयात आरोहीचे हे हेल्दी लाडू.
नमस्कार सगळ्यांना. आज आपण भेटणार आहोत एका छोट्याशा लिटिल शेफला, जी खूपच टॅलेंटेड आहे. ती अभ्यासात तर हुशार आहे, पण ती कुकिंग मध्ये पण एक्सपर्ट आहे. म्हणजे तिला कुकिंग करायला खूप आवडतं. तर चला आपण तिच्याशी गप्पा मारूयात.
हाय, माझे नाव आरोही शैलेश सत्वे. मी सहावीला शिकते. मी अकरा वर्षाची आहे.
मी तुझ्या पप्पांकडून तुझ्याबद्दल खूप ऐकलेलं आहे की तुला अभ्यासाची खूप आवड आहे. अभ्यासाव्यतिरिक्त आणखीन काय काय करते तू?
मला डान्सिंग, सिंगिंग, ड्रॉइंग हे खूप आवडतात आणि मला ना कुकिंग सुद्धा आवडतं. मी माझ्या आईला स्वयंपाकात सुद्धा मदत करते.
अरे वा, स्वयंपाकात मदत करतेस तू?
हो.
खूप छान, खूप छान. आज तू आम्हाला काय करून दाखवणार आहेस?
आता थंडी चालू, आपल्याला एनर्जीची जरूरत असते ना, तर आज मी पौष्टिक लाडू बनवणार, ते पण ड्रायफ्रुट्स पासून.
अरे वा, तू पौष्टिक लाडू बनवणार आहेस.
हो.
तर चला आपण वेळ न घालवता बघूया आरोही कशी बनवते आहे पौष्टिक लाडू ते.
चला आपण लाडूला सुरुवात करूया. लाडूसाठी मी घेणार आहे मखाणे, खसखस, मनुका, पपयाचे बिया, बदाम, पांढरे तीळ, काजू, अक्रोड, पिस्ता आणि गोडव्यासाठी मी घेतलेले आहेत खजूर. आणि हे सगळं मी माझ्या आईकडनं भाजून घेतलेले आहे. आता सगळं आपण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. अशा प्रकारे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण खजूरला थोडंसं भाजूया, मग मिक्सरला लावूया. अशा पद्धतीने मी खजूर भाजून आणि वाटून घेतलेले आहे. वाटलेला खजूर आणि ड्रायफ्रुट्सची पावडर मी माझ्या आईकडनं मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण थोडीशी वेलची पूड टाकूया. आता आपण त्याचे लाडू बनवून घेऊया. तयार आहेत आपले पौष्टिक लाडू.
वा, छान आहे. दिसायला तर छान दिसतंय. खूप छान बनले.
खूप छान लाडू बनवला.
हा, तुझ्या दीदीने बनवला ना हा लाडू? मला पण खूप आवडला. खूप छान होता.
मला खूप छान होता.
आहे ना?
हा हा.
मस्त आहे ना? तुझं नाव काय?
समान.
तुझं नाव समर आहे. तुला तुझी दीदी आवडते तुला?
हा.
बाय बोल सगळ्यांना.
Bye Bye.
bye.
आरोही, तू खूप छान बनवले होतेस पौष्टिक लाडू, मला खूप आवडले.
Thank you.
Most welcome. तर हे पौष्टिक लाडू खूपच सुंदर बनवलेले होते आरोहीने आणि ही खूपच खूपच सोपी पद्धत आहे ही पौष्टिक लाडू बनवण्याची आणि थंडीसाठी तर हे खूपच उत्तम आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा आरोहीने बनवलेले पौष्टिक लाडू. आरोहीने आपल्याला दाखवलेले आहेत पौष्टिक लाडू कसे करायचे. तर आपल्याकडून पण आरोहीला काहीतरी देणं बनतं, <clears throat> म्हणून आपल्याकडून आरोहीला हे छोटंसं gift.
Thank you.
Most welcome.
हे लाडू तुम्ही घरी नक्कीच बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.
Most welcome. Bye.
Bye.
पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन आपल्या चव हातांची लिटिल शेफ या सिरीज मध्ये. Bye bye.
Bye.